Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
कृष्णामाई पात्राकडे परतू लागली. पावसाचा जोर ओसरला. कोयनेचा विसर्ग 2100 क्युसेकवर, अलमट्टीचा विसर्ग 2 लाख क्युसेक्सवर. पलूस तालुक्यातील तसेच कृष्णाकाठ परिसरात ढगाळ वातावरण असून पावसाने विश्रांती घेतली आहे. गेल्या 15 दिवसात धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या जोरदार पावसामुळे कोयना धरणातून सोडण्यात येणारा विसर्ग कमी केल्याने कृष्णामाईच्या पाणी पातळीत घट होत आहे. आमणापूर येथे कृष्णा नदीच्या पाणी पातळीत गेल्या रात्रीत तासांपासून 5 फुटांची घट झाली आहे. आमणापूर अंकलखोप पुलावरील पाणी 6व्या दिवशी ओसरले आहे. बुर्लीवतातील पाणी ओसरल्याने 5 दिवसांनी पलूस तालुक्यातील बुर्ली आमणापूर रस्त्याची वाहतूक सुरळीत सुरू आहे. भिलवडीची पाणी पातळी गेल्या 9 तासात 38.4 फुटांवरून घटून 34 फुटांवर आली आहे. गेले 15 दिवसापासून नागठाणे येथील बंधारा पाण्याखाली आहे. यामुळे वाहतूक ठप्प आहे. औदुंबर येथील दत्त मंदिरात पाणी आहे. सातारा जिल्ह्यातील कोयना धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर ओसरला आहे. धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या 9 तासात पडलेला पाऊस याप्रमाणे: कोयना 6 मिलीमीटर, नवजा 20 मिलीमीटर, महाबळेश्वर 11 मिलीमीटर. धरणातील पाणीसाठा 86.34 TMC म्हणजेच 82.3% पोहोचला आहे. कोयना धरणात सध्या 17,270 क्युसेक्सची आवक आहे. आज दिनांक 6 ऑगस्ट सकाळी 8 वाजता कोयना धरणाच्या सांडव्यावरून होणारा विसर्ग बंद करण्यात आला आहे. धरण पायथा विद्युतगृहामधील 2100 क्युसेक्स विसर्ग सुरू आहे. अलमट्टी धरणात 3,02,660 क्युसेक्स पाण्याची आवक आहे. अलमट्टी धरण व्यवस्थापनाने परवापासून पाण्याचा विसर्ग कमी करून 2 लाख क्युसेक्स ठेवला आहे.